दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
केंद्र सरकारने दिनांक 10 मार्च रोजी देशात नागरिकत्व सुधारणा कायदा लागू केल्याने धुळे शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. 31 डिसेंबर 2014 पूर्वी भारतात इतर देशातून आलेल्या ख्रिश्चन, बौद्ध, मुस्लिम या सर्व बांधवांना भारताचे नागरिकत्व देण्यासंदर्भातला कायदा केंद्र सरकारने लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर लागू केलाय. या कायद्यामुळे इतर देशातून भारतात आलेल्या नागरिकांना नागरिकत्व मिळणार असून या देशातील नियम व अटी त्यांना लागू होणार आहे. भारतीय नागरिकत्व लागू झाल्याने या नागरिकांना भारतातील सोयीसुविधांचा लाभ घेता येणार आहे. यावेळी विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काही आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी CAA जो कायदा पारित केला आणि कालपासून जो रात्री 12 वाजेपासून या देशात लागू झाला, त्याबद्दल धुळे महानगर भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार बाबासाहेब हिरामन आप्पा, सर्वच पदाधिकारी यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा केला. हा कायदा नागरिकता देणारा कायदा आहे, घेणारा नाही. 31 डिसेंबर 2014 पूर्वी जे अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेशातून जे जैन धर्मीय, ख्रिश्चन धर्मीय, बौद्ध धर्मीय, शीख धर्मीय हे भारतात आलेले, त्यांना कायमचं भारतीय नागरिकत्व देण्याचा हा कायदा आहे. हा कुठल्याच प्रकारचे कोणाचंही नागरिकत्व हिरवून घेणारा कायदा नाही. तर याप्रमाणे जे विरोधक आहे ते दिशाभूल करतात, कारण की त्यांना फक्त राजकारण हवं आहे. परंतु मोदी साहेबांनी देशाला एक नवी दिशा या निमित्ताने दिलेली आहे आणि एक असा कायदा लागू केला का तो नागरिकता देणारा कायदा आहे. म्हणून आम्ही सर्वजण मोदी साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतोय.
नागरिकत्व सुधारणा कायदा लागू झाल्याबद्दल देशभरात भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष व्यक्त करण्यात येत असून धुळे शहरातील झाशी राणी पुतळा परिसरात भाजपच्या वतीने फटाके फोडून हा कायदा लागू झाल्याबद्दल जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.